नवा सिनेमा या सेगमेंटमध्ये आज आपल्यासोबत आहेत प्रशांत निमन सर. यांनी खूप साऱ्या चित्रपटामध्ये भूमिका केल्यात वेगवेगळ्या प्रकारच्या, हृदयनाथ असेल, मुक्ती असेल, आणि आज ते नवीन एक सिनेमा घेऊन येत आहे आपल्यासाठी परंपरा नावाचा, ज्यामध्ये त्यांची एक चांगली भूमिका आहे आणि एक
परंपरा हा एक वेगळा सब्जेक्ट आहे आणि त्या चित्रपटामध्ये मला जी भूमिका करायला मिळाली त्याबद्दलमध्ये मी खूप नशीबवान आहे. कारण का समाजात काही काही गोष्टी, काय काय रूढी असतात, त्याच्याविरुद्ध कुठेतरी आवाज उठवायची अशी इच्छा असते, पण आपण ना ते करू शकत नाही, कारण एकटा माणूस कुठे लढणार. तर एक चित्रपट हे असं माध्यम आहे का त्यातून आपल्या भावना व्यक्त करू शकतो आणि त्या भावना व्यक्त करणारा रोल मला मिळाला. आणि ज्या सिच्युएशनला शूटिंग आम्ही करवतो ते बघून तर ते अजून माझ्या भावना एकदम तीव्र झाल्या आणि तो रोल न करता आपोआपच तो बाहेर आला. माझा जो काय अभिनय आहे, तो जो काय त्या सिच्युएशन, त्या सिस्टीमविरुद्ध जो राग आहे तो प्रकट झाला आहे. तर मला ते खूप बरं वाटलं. आता हा जो राग आहे, हा जो शिवराम आहे, हा जर लोकांनी ॲक्सेप्ट केला तर ती कुठेतरी एक क्रांतिकारी गोष्ट घडेल आणि त्यातून समाजात असे शिवराम घडावे अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर त्यावेळी मला जरा खूप आनंद येईल का माझ्या ज्या भावना ह्या लोकांपर्यंत पोहोचल्या आहेत, त्या पोहोचवण्याचा मी तर प्रयत्न केला आहे, पण तुम्ही त्या समजून तुमच्यातला जो एक शिवराम आहे तो बाहेर काढा आणि अशा ह्या सिच्युएशन, परंपरा, रूढी ह्याच्याविरुद्ध तुम्ही आवाज उठवा, कुठे ती सुरुवात करा. कारण परंपरा ह्या असल्याच पाहिजे, पण त्या का निर्माण झाल्या, कशासाठी निर्माण झाल्या आणि आता त्याचा उपयोग काय? कारण आता आपण कसं शिक्षणाने एकदम सुजाण झालं, तर आत्ताची पिढी ही मॉडर्नाइज झालेली आहे. त्या मॉडर्नाइजमध्ये ही सिच्युएशन घेऊन चालणं कितपत योग्य आहे हे कळलं पाहिजे. आणि परंपरामध्ये जी गोष्ट मांडली ही प्रत्येकाच्या मनातली गोष्ट आहे, सिच्युएशन फक्त वेगळी आहे. आपण हे ग्रामीण स्टोरी घेतलेली आहे, पण ही जर जर पिक्चर चित्रपट तुम्ही बघितला तर कळेल की ही प्रत्येकाचे लाईफमधले एक सिच्युएशन आहे. त्या सिच्युएशनला आपण कसं हँडल केलं पाहिजे, काय केलं पाहिजे हे तुम्हाला कळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही परंपरा ही फिल्म बघा आणि ह्यातून जो मॅसेज आहे तो कसा तुम्ही समजून घेताय हे तुमच्यावर आहे. हे समजलं तर तुमचं लाईफ सुधरेल. बाकी बस मी काय बोलू शकत नाही.
Thank you.
Thank you sir. सरांच्या परंपरा या सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हीही नक्की जाऊन बघा परंपरा सिनेमा थिएटरमध्ये 26 एप्रिलला रिलीज होत आहे. Thank you, thank you sir, thank you sir.
कलाकारांचा बुलंद आवाज. Maharashtra Chitrapat Mahamandal News Channel, कलाकारांच्या न्याय हक्कासाठी.